हर हर महादेव. कोकणातील माती आणि सण या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजचा व्हिडिओ खास होणार आहे, कारण आजचा व्हिडिओ हाच महादेवाशी संबंधित आहे. महाशिवरात्रीनिमित्त मी आणि चिऊ आम्ही दोघे पहाटे नागेश्वरला जाण्यासाठी निघालो. त्यानंतर आम्ही ज्या ठिकाणावरून पायी चालत जावं लागतं त्या ठिकाणापर्यंत पोचलो. पायऱ्यांना इथून सुरुवात होते. आपण हा व्ह्यू पाहू शकता. हा रात्रीच्या वेळी घेतलेला नागेश्वरकडे जाणाऱ्या मार्गाचा एक फोटो होता. दरम्यान चिऊचा अनेक ठिकाणी फोटोशूट झालं. हळूहळू दिवस उजडायला सुरुवात झाली. पहाटेची दृश्य आपण पाहू शकता. मुळात पहाटे उतरणाऱ्या लोकांची संख्या जास्त असते आणि मंदिराकडे जाणाऱ्यांची संख्या कमी असते. रात्रभरात मोठ्या संख्येने भाविक दर्शन घेऊन निघून गेलेले असतात. त्यामुळं पहाटे थोडंसं जाणाऱ्यांसाठी वाट खाली मिळते. त्यामुळं आम्हाला देखील त्याचा फायदा झाला आणि आम्ही दोन तासाच्या आतमध्ये मंदिर परिसरामध्ये पोचलो. मंदिर परिसरामध्ये पोचल्यानंतर नुकताच सूर्योदय झालेला होता. अनेक भाविक या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत, जे इथे रात्री मुक्कामीच थांबलेले होते. त्यानंतर आम्ही मंदिराच्या दिशेने गेलो. नुकताच सूर्योदय झाल्याने आजूबाजूचं वातावरण खूप प्रसन्न वाटत होतं. त्याचप्रमाणे मंदिर परिसरात देखील भाविक आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. मुळात हे मंदिर म्हणजे डोंगरामध्ये भुयार आणि त्या भुयारामध्ये हे स्वयंभू महादेवाचं शिवलिंग आहे. त्याच दरम्यान आम्ही मंदिरामध्ये पोचलो. मंदिरामध्ये वर्दळ भाविकांची संख्या कमी असल्याने आम्हाला दर्शन देखील लवकर मिळाले. या शिवलिंगावरती वर्षभर जलाभिषेक होत असतो. हा एक अद्भुत नजारा आहे. हा नैसर्गिकरित्या होत असतो, त्यामुळे हा एक चमत्कारच आपण म्हणू शकतो. भक्ताच्या हाकेला धावणारे, नवसाला पावणारं असं हे स्वयंभू नागेश्वर देवस्थान अनेक भाविकांचं श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्रभरातून लोक या ठिकाणी दर्शनासाठी येत असतात. त्याचप्रमाणे श्रावणात देखील दर सोमवार शनिवार येथे मोठ्या प्रमाणात भाविकांची रीघ असते. तेथून आम्ही जलकुंडावरती गेलो व त्यानंतर नाश्ता करून चिऊ आणि आम्ही परतीचा प्रवास चालू केला. श्री क्षेत्र नागेश्वर येथे येणाऱ्या भाविकांमध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व भक्तगण मोठ्या भक्तीने या ठिकाणी येत असतात. नागेश्वरला येणं म्हणजे साक्षात देवाला भेटण्यासारखं आहे, कारण जी लोकं इथेपर्यंत पोहोचतात त्या इथे पोहोचल्यानंतर जी अनुभूती येते ती खूप खूपच महत्त्वाची असते. त्यानंतर आम्ही आमचा परतीचा प्रवास चालू केला. आपण या ठिकाणी पाहू शकता की अशा प्रकारे उत्तर रस्त्यामध्ये रेलिंगची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून भाविकांना चालताना, चढताना वरती किंवा उतरताना सोयीस्कर व्हावं. चिऊचे येताना पाय दुखत होते, परंतु जाताना मात्र ती खूप जोशात होती.
मित्रांनो, आपल्याला आमचा हा प्रवास आवडल्यास लाईक करून शेअर करा. धन्यवाद. हर हर महादेव. नागेश्वर महाराज की जय.